नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक सतरा, स्वयंभुव मनूचा वंश. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, ईश्वराकडून सनातन पराशक्ती प्राप्त केल्यावर प्रजापती ब्रह्माजींनी मैथुनी सृष्टीला आरंभ केला. ते स्वतः एक असूनही द्विरूप झाले. अर्ध्या शरीराने स्त्री आणि अर्ध्या शरीराने पुरुष झाले. त्या नारीपासून शतरूपा नामक स्त्री प्रकट झाली, तर पुरुषापासून विराट उत्पन्न झाला. तो प्रथम पुरुष म्हणजेच स्वयंभुव मनु. शतरूपेने अत्यंत दुष्कर तपश्चर्या करून दीप्तिमान व महायशस्वी मनुलाच पती म्हणून प्राप्त करून घेतले. त्याच्यापासून तिला प्रियव्रत आणि उत्तानपाद हे दोन पुत्र तसेच आकुती आणि प्रसूती या दोन कन्या झाल्या. यांच्यापासूनच पुढे प्रजांचा विस्तार झाला. आकुती रुची प्रजापतीला देण्यात आली. त्याच्यापासून तिला दक्ष नावाचा पुत्र आणि दक्षिणा नावाची कन्या झाली. प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापतीशी करण्यात आला. त्याच्यापासून तिला चोवीस कन्या झाल्या. त्यांच्यापैकी श्रद्धा, लक्ष्मी, धृती, पुष्टी, तुष्टी, मेधा, क्रिया, बुद्धी, लज्जा, वपू, शांती, सिद्धी व कीर्ती या तेरा कन्या धर्माला देण्यात आला. उर्वरित अकरा कन्या ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, सन्नती, अनुसुया, ऊर्जा, स्वाहा आणि स्वधा या अनुक्रमे भृगु, शिव, मरीची, अंगिरा, पुलह, क्रतु, पुलस्त्य, अत्री, वशिष्ठ, पावक आणि पितर यांना देण्यात आल्या. धर्मापासून त्याच्या तेरा स्त्रियांना अनुक्रमे काम, दर्पनिलय, संतोष, लाभ, श्रुत, दंडसमय, बोध, अप्रमाद, विलय, व्यवसाय, क्षेम, सुख आणि यश हे अकरा पुत्र झाले. ही सर्व संतती सुखरूप होती. अशाच प्रकारे अधर्मापासून त्याच्या हिंसा नामक भार्येला अनृत नावाचा पुत्र आणि निकृती नावाची कन्या झाली. तिला भय, नरक, माया आणि वेदना अशी संतती झाली. मायेपासून प्राणहारक मृत्यू आणि वेदनेपासून दुःख उत्पन्न झाले. मृत्यूला व्याधी, जरा, शोक, तृष्णा व क्रोध ही संतती झाली. हे सर्व दुःखरूप आहेत. सत्यधर्मरहित असल्यामुळे त्यांना भार्या व पुत्र नाहीत. ही अधर्मरूप तामसी सृष्टी आहे. दक्षकन्या सतीने रुद्रदेवांशी विवाह केला होता. दक्षाच्या यज्ञात आपल्या पतीची निंदा ऐकून तिने त्या शरीराचा त्याग केला. कालांतराने तिने हिमालयाची पत्नी मेना हिच्या पोटी कन्यारूपाने जन्म घेतला. तिने पुन्हा रुद्रदेवांशीच विवाह केला. त्यांच्या संततीचे वर्णन यापूर्वी आलेलेच आहे.
भृगूंपासून ख्यातीला नारायण प्रिया लक्ष्मी झाली. तसेच धाता आणि विधाता असे दोन पुत्र झाले. ते मन्वंतरात संचार करणारे होते. त्यांना अनेक पुत्र पौत्र होते. स्वयंभुव मन्वंतरात ते भार्गव वंशी म्हणून प्रख्यात झाले. मरीचीपासून संभूतीला पौर्णिमास नामक पुत्र व चार कन्या झाल्या. त्यांच्या वंशाचा मोठा विस्तार झाला. या वंशातच अनेक पुत्र असलेल्या कश्यपांचा जन्म झाला. अंगिरापासून त्यांना स्मृती नामक पत्नीला अग्निध्र व शरभ हे दोन पुत्र व चार कन्या झाल्या. त्यांना हजारो पुत्र पौत्र झाले. पुलस्त्यांपासून प्रीतीला दंत अग्नी नामक पुत्र झाला. स्वयंभुव मन्वंतरात उत्पन्न झालेल्या अगस्तींना अनेक संतती झाली. त्यांना पौलस्त्य म्हणतात. पुलह प्रजापतीपासून क्षमेला कर्दम, आसुरी आणि सहिष्णू असे पुत्र झाले. ते त्रेताग्नी समान होते. त्यांचा वंश फार चालला. क्रतूच्या संततीने क्रतू समान अनेक पुत्र उत्पन्न केले. त्यांना भार्या व पुत्र नव्हते. ते सर्व ऊर्ध्वरेता ब्रह्मचारी होते. तेच साठ हजार वालखिल्य ऋषी होत. ते सूर्याला वेढून अरुणाच्या पुढे चालतात. अत्रीपासून अनुसयाला एक कन्या आणि पाच पुत्र झाले. श्रुतीनामक कन्या ही शंखपद ऋषींची माता. अत्रिपुत्र सत्यनेत्र, हव्य, आपोमूर्ती, शनैश्चर आणि सोम यांना अनेक पुत्र व पौत्र झाले. त्यांना अत्रेय म्हणतात. स्वयंभुव मन्वंतरात या वंशाचा मोठा विस्तार झाला. वशिष्ठांपासून ऊर्जेला पुंडरिका नामक कन्या आणि रज, गात्र, ऊर्ध्वबाहू, सवन, अनय, सुतप व शुक्र हे सात पुत्र झाले. ते सर्व ऋषी झाले. वशिष्ठांच्या नावावरूनच त्यांच्या गोत्राचे नाव पडले. स्वयंभुव मन्वंतर पूर्ण होईपर्यंत या वंशाचा मोठा विस्तार झाला. मी तुम्हाला हा ऋषी सर्ग संक्षेपाने सांगितला आहे. याचा विस्तार कोणीही वर्णन करू शकत नाही. असो. अग्नीला स्वाहा नामक स्त्रीच्या ठिकाणी पावक, पवमान आणि शुची असे तीन महापराक्रमी पुत्र झाले. टीप: विजेमध्ये जो अग्नी असतो त्याला पावक म्हणतात. मंथन केल्याशिवाय जो उत्पन्न होतो त्या अग्नीला पवमान म्हणतात आणि सूर्याच्या ठिकाणी जो प्रकट आहे त्या अग्नीला शुची किंवा सौर म्हणतात. हवव्याह, कव्यवाह आणि सहरक्षा हे तीन अग्नी आहेत. अग्नीच्या उपरोक्त तीन पुत्रांपासून अनुक्रमे देव, पितर आणि असुर उत्पन्न झाले. त्यांच्या पुत्रपौत्रादिकांची संख्या एकोणपन्नास आहे. ते नित्यकर्म, नैमित्तिक कर्म आणि काम्यकर्मात स्थित असतात. ते सर्व तपस्वी आणि व्रत धारण करणारे आहेत. ते रुद्रात्मक असून रुद्रभक्त आहेत. म्हणून अग्निमुखात जो कोणी जे काही अर्पण करतो ते सर्व रुद्रदेवांच्या उद्देशानेच दिले जाते असे म्हणतात.
अशा प्रकारे मी तुम्हाला यथाक्रमाने अग्नीचा वंश सांगितला. आता पितरांचा वंश सांगतो. सर्व ऋतूंमध्ये स्थावर आणि जंगम उत्पन्न होते. वसंतादी सहा ऋतू पितरांच्या देहात असतात, म्हणून पितरांना ऋतू असेही म्हणतात. ऋतवः खलु वै पितर अशी वेदश्रुतीच आहे. ऋतूंच्या आरंभी पितरांचे यजन केले जाते, म्हणून ऋतुकाळाचे अभिमानी असलेल्या या पितरांचे ऋतुत्व, आर्तवत्व आणि पितृत्व वर्णन करण्यात आलेले आहे. त्यांचे शरीर आकाशाप्रमाणे असते आणि प्रत्येक मन्वंतरात त्यांना महान ऐश्वर प्राप्त होत असते. पितरांचे अग्निश्वान अग्निकर्मात तत्पर आणि बहिर्षद दर्भावर बसणारे असे दोन प्रकार आहेत. हे अयज्वा यज्ञ न करणारे आणि यज्वा म्हणजे यज्ञकर्ता गृहस्थ यांचे पितर आहेत. पितरांपासून स्वधेला दोन कन्या झाल्या. त्या दोन्ही कन्यांनी हे विश्व धारण केलेले आहे. अग्निश्वातांपासून स्वधेला जी कन्या झाली तिचे नाव मेना. बहिर्षदांपासून जी तिला जी कन्या झाली तिचे नाव धरणी. मेना हिमालयाची पत्नी झाली. तिला मैनाक आणि क्रौंच हे दोन पुत्र तसेच गौरी आणि गंगा अशा दोन कन्या झाल्या. धरणी मेरूची पत्नी झाली. मेरूपासून तिला दिव्य औषधींनी युक्त चित्र विचित्र गुहा असलेला मंदर पर्वत झाला. कांतिमान मंदर मंदराचलाने महान तपश्चर्या केली, त्यामुळे तो शिवजींचे निवासस्थान बनला. धरणीला वेला, नियती आणि आयती अशा तीन कन्या झाल्या. नियती आणि आयती या दोघींचा भृगुपुत्रांशी विवाह झाला. या भृगुपुत्रांचा वंश स्वयंभुव मन्वंतराच्या आरंभापासून आहे. वेला सागराला देण्यात आली. तिला सुवर्ण नावाची कन्या झाली. ती प्राचीन बहिर्ला देण्यात आली. त्याच्यापासून तिला प्रचेता नामक दहा पुत्र झाले. ते धनुर्वेदात पारंगत होते. प्रचेत्यांना वृक्षकन्येच्या ठिकाणी दक्ष झाला. तो शिवशापाने चाक्षुष मन्वंतरात उत्पन्न झाला. ब्राह्मणांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला ब्रह्मपुत्र महात्म्यांचा आणि धर्मात्म्यांचा हा वृत्तांत कथन केला. हा फार विस्तृतही नाही आणि संक्षिप्तही नाही. हे दिव्य देवचरित्र क्रियावान व प्रजावान महाऋषींनी अलंकृत आहे. प्रजांचा हा सन्निवेश ब्रह्माजींपासून प्रकट झालेला आहे. याविषयी विस्ताराने भाष्य करणे शतकोटी वर्षातही शक्य होणार नाही. पृथ्वीवरील राजांचे सुद्धा चंद्रवंश आणि सूर्यवंश असे दोन प्रख्यात आणि पवित्र वंश झाले. त्यात इक्ष्वाकू, अंबरीश, ययाती, नहुषादिक श्रेष्ठ आणि चारित्र्यवान राजे उत्पन्न झाले. बल आणि पराक्रमाने युक्त असे इतरही अनेक राजे झाले. यापूर्वी शिवकथांच्या अनुषंगाने ईश्वरी प्रभाव दाखवण्यासाठी ठिकठिकाणी त्यांचे वर्णनही करण्यात आलेले आहे.
या निरूपणात प्रसंगाला अनुसरून मी सृष्टी आधीचे वर्णन केले. ही थोडीशी माहितीच उपयोगी आहे, म्हणून या संदर्भात अधिक विस्तृत विवेचन केले नाही. अध्याय सतरावा समाप्त.